परभणी झालेला तो हत्याखंड त्या एकशे शहात्तर एकटानुसार सीबीआय चौकशी व्हा अशी आम्ही इगतपुरी तालुक्याच्या वतीने जाहीर निश्चित करून निवेदन दिले पी आय साहेबांना आणि तसच अशोक सुरव यांचे यांच्या स इतर अधिकाऱ्यांवरती कडक का कारवाई व्हा हीच इगतपुरी तालुक्याच्या वतीने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जय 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 करतो भीम शिवराय आज आम्ही इगतपुरी शहर व तालुक्याच्या वतीने ची हाक दिली आणि या बंद मध्ये आम्ही एकच मागणी करतोय साहेब की परभणी येथे जे आपला आ, काय सोमनाथ सूर्यवंशी जो, जो, जो आहे याच्या याचा जो खून झालेला आहे मी खून म्हणेल की याच्यावरती ज्यांनी ज्यांनी या खुनाचा जो उपयोग केला केला त्याच्यावरती कठोर कारवाई व्हायला पाहिजे आणि संविधानाची प्रत जी ज्यांनी झाली त्याला देशद्रोह म्हणून घोषित केलं पाहिजे कारण की संविधान आहे तर देश आहे आणि संविधानाची एकीकडं उदो उद करायचा आणि एकीकडं संविधानाच्या नावाखाली तोडफोड करायची याच्यामुळं देशामध्ये अस्थिरता निर्माण होत आहे तरी या प्रशासनाने सरकारने याच्यावरती गांभीर्यपूर्वक विचार करून तरुणांची माती भडकणार नाही तरुणांना रोजगार व्यवस्थित लागेल तरुणांची व्यवस्थित लागे। दिशाभूल न करता चांगल्या पद्धतीने सरकारने मार्ग काढून याच्यावरती मार्ग काढावा एवढंच बोलतो थांबतो